जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाच्या अनेक कुणबी नोंदी बार्शी तालुक्यात सापडलेल्या आहेत. मुडीमध्ये संख्या जास्त आहे. मुडीतलं मराठीत रूपांतर करायचं काम युद्ध पातळीवर बार्शी तहसील कार्यालयामध्ये चालू आहे. ज्या ज्या गावचं मुडीतलं रूपांतर मराठीमध्ये झालेलं आहे त्या गावच्या याद्या आज संध्याकाळपर्यंत ग्रामपंचायतीला लागतील, तशी आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती केली होती. त्याचबरोबर आम्ही आज बार्शी तहसील कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे की ज्या ज्या गावामधील मुडी नोंदीतलं मराठीमध्ये रूपांतर झालेलं आहे आणि मराठीतल्या याद्या अशा प्रकारचे सर्व कुणबी दाखले त्या त्या गावामध्ये जाऊन शिबिर घेऊन त्या गावामध्ये मिळालं पाहिजे, ही मराठा समाजाची भावना आहे आणि ही मराठा समाजाची मागणी आहे. आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. तहसीलदार साहेबांनी सांगितलं की 8 दिवसामध्येच आपण बार्शी तालुक्यातल्या ज्या ज्या गावातल्या मुडीतलं रूपांतर मराठीमध्ये झालेलं आहे त्या गावामध्ये शिबिर घेऊ आणि गावातच कुणबी दाखले देऊ, असं त्या प्रकारे तहसीलदार साहेबांनी आम्हाला मराठा समाजाला सांगितलेलं आहे. माझी बार्शी तालुक्यातील गावखेड्यातील सर्व समाज बांधवांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या वंशावळीकरता गोडवान या ठिकाणी शासकीय गोडाऊन या ठिकाणी तुम्ही तुमच्या वंशावळीकरता अर्ज द्या आणि तुमच्या वंशावळी तयार करून घ्या, म्हणजे तुम्हाला गावात आपलं शिबिर आल्यानंतर एका दिवसामध्ये दाखला मिळून जाईल. ही व्यवस्था बार्शी तहसील कार्यालय करते. जास्तीत जास्त समाजाने त्याचा लाभ घेणं गरजेचं आहे. एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.